नमस्कार मित्रांनो, आजचा विषय अगदी खास आहे. आपण सगळेच दसरा साजरा करतो, पण या दिवशी आपट्याची पानं सोन्यासारखी का वाटली जातात याची खरी माहिती, कथा किती जणांना माहिती आहे? आपण लहानपासून बघतो, आई, वडील, नातेवाईक, शेजारी सगळे एकमेकांना पानं देतात आणि म्हणतात हे सोनं आहे. तेव्हा डोक्यात प्रश्न पडतो, सोनं दुकानात असताना पानं सोन्यासारखी का असतात? चला तर मग आज आपण हा गोंधळ मिटवूया आणि सुरेख प्रवास करूया परंपरेच्या, कथेच्या आणि श्रद्धेच्या प्रवासात. दसऱ्याचं महत्त्व. सर्वात आधी दसरा म्हणजे काय ते समजून घेऊ. हा सण विजयादशमी म्हणून ओळखला जातो. रामायणात या दिवशी भगवान रामाने रावणावर विजय मिळवला. महाभारतात या दिवशी पांडवांचा अज्ञातवास संपला आणि त्यांनी शस्त्र पुन्हा मिळवली. म्हणजेच हा दिवस सत्याचा असत्यावर विजय साजरा करण्याचा आहे. आपल्या महाराष्ट्रात या दिवशी शस्त्रपूजा, सीमोल्लंघन, रावण दहन या सगळ्या परंपरा आहेत. पण त्यातली सर्वात गोड परंपरा म्हणजे आपट्याची पानं सोन्यासारखी देणं. राजा रघुची कथा. आता खरी गोष्ट ऐका. रघुवंशातले राजा रघु खूप दानशूर होते. त्यांनी इतकं दान केलं की त्यांच्याकडे सोनं धन उरलं नाही. एका वेळी यज्ञासाठी दान द्यायचं होतं, पण त्यांच्याजवळ काहीच उरलं नव्हतं. तर तेव्हा त्यांनी विचार केला, मी लोकांना फक्त सोनं दिलं म्हणून दानशूर नाही, तर माझी भावना महत्त्वाची आहे. आणि त्यांनी आपट्याच्या झाडाची साधी पानं सोन्यासारखी दान केली. त्या दिवशी लोकांनी ती पानं खरी सोन्यासारखी मानली, म्हणून परंपरा सुरू झाली. दसऱ्याला आपट्याची पानं सोनं म्हणून द्यायची. काय सुंदर कथा आहे ना? यातून कळतं की खरी संपत्ती ही भावना आणि दानशूरता आहे, फक्त सोनं धन नाही. पौराणिक आणि धार्मिक कथा संदर्भ. रामायण आणि महाभारतातही दसऱ्याचा संदर्भ आहे. रामाने रावणावर विजय मिळवला म्हणून विजयादशमी, पांडवांनी शस्त्र पुन्हा मिळवली म्हणून शस्त्रपूजा केली जाते. म्हणजेच हा दिवस आपल्याला शिकवतो की मर्यादा ओलांडून सत्यासाठी लढलं तर विजय मिळतो.
आपट्याची पानं सोन्यासारखी मानणं म्हणजे काय? साधं पानसुद्धा सोन्यासारखं मौल्यवान होऊ शकतं, जर श्रद्धा आणि भावना असेल तर. ऐतिहासिक संदर्भ. आपल्या इतिहासात सुद्धा याचा संदर्भ आहे. मराठ्यांच्या काळात दसरा खूप मोठ्या उत्साहात साजरा व्हायचा. पेशव्यांच्या दरबारात शस्त्रपूजा व्हायची, सीमोल्लंघन व्हायचं आणि लोक एकमेकांना सोनं देऊ शकत नसले तरी आपट्याची पानं देत असत. कारण सोनं सगळ्यांकडे नसतं, मात्र पानं मात्र सगळ्यांना मिळतात. यातून सामाजिक एकता वाढते. आपट्याची पानं देताना आपण म्हणतो, तुझं आयुष्य सोन्यासारखं उज्ज्वल होवो. लोकपरंपरा. आजही महाराष्ट्रात आपण आपट्याची पानं ठेवतो, देतो. कर्नाटकात शमीपूजन होतं, गुजरातमध्ये शस्त्रपूजा, उत्तर भारतात रावण दहन. प्रदेश वेगळे असले तरी संदेश एकच असतो, तो म्हणजे सत्याचा विजय, समाजाची एकता आणि समृद्धी यातून दिसून येते. आपण पानं सोन्यासारखी देऊन शुभेच्छा देतो, तुझं आयुष्य सोन्यासारखं होवो. वैज्ञानिक व औषधी कारणं. आपट्याचं झाड फक्त फक्त परंपरेसाठी नाही, तर त्याचे औषधी गुणधर्म आहेत. त्याच्या पानांनी वायुपित्त कमी होतं, ताप उतरतो, पचन सुधारतं. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये याचा उल्लेख आहे. म्हणजेच श्रद्धा, आरोग्य दोन्ही कारणं आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलं असेलच की दसऱ्याला आपट्याची पानं सोन्यासारखी का मानली जातात. ही फक्त परंपरा नाही, तर त्यामागे दानशूरतेची कथा आहे, पौराणिक कथा, ऐतिहासिक संदर्भ आहेत, औषधी फायदेही आहेत. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही आपट्याची पानं द्याल तेव्हा आठवा, हे फक्त पान नाही, हे माझं सोनं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.